जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज गेली होती बाजारात भाजी आणायला आणि तिथे दिसला मला मस्त हिरवागार ताजा ताजा कोबी. तर म्हटलं चला आज या कोबीपासून ना अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला भाजी बनवून दाखवते. कोणत्याही प्रकारचे मसाले नाही किंवा ना कांदा टोमॅटो कसलाच एक्स्ट्रा वापर न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ना ही भाजी बनवून तयार होते आणि इतकी भारी लागते ना राव खायला, मस्तच लागते. आणि माझ्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्ही जेव्हा कोबी चिरतो ना किंवा त्याची भाजी करतो तेव्हा त्याचा एक असा वेगळाच उग्र वास येतो. तर मंडळी काय करायचं, कोबी आपण चिरून ना तसाच ओपन नाही ठेवायचा, पाण्यामध्ये ठेवायचा. आणि पाण्यामध्ये ना जेव्हा आपण कोबी हा टाकतो ना त्याच्या आधी ना 1 चमचाभर मीठ टाकायचं, जेणेकरून कोबीमध्ये काही जो स्मेल आहे ना तो निघून जायला मदत होते आणि भाजी सुद्धा छान होते. तर आपण कोबी चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. त्याचसोबत ना मला ह्या कोबीच्या भाजीत मस्त अशी मुगाची डाळ सुद्धा आवडते. तुम्ही चण्याची देखील वापरू शकता. तर मुगाची डाळ ना मी 1 तासापूर्वी भिजत घातली आहे. जर चण्याची डाळ टाकणार असाल तर 2 ते 3 तास आधी भिजत घाला. तर चला आता मस्त चमचमीत भाजी करायला घेऊया. तर ही कोबीची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे 2 चमचे तेल ना तापत ठेवले, कडकडून तापवून घ्यायचं तेल. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. हे बघा मोहरी मस्त तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं सुद्धा छान असं फुलू द्यायचं आहे. आणि मी इथे थोडासा हिंग टाकतीये. हिंग टाकायचा भाजीमध्ये, मला तरी सवय आहे प्रत्येक भाजीत टाकायचा. त्यानंतर लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतलेत. चांगल्या थोडंसं लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचेत आपल्याला ह्या. हे बघा लसणाला थोडासा लालसर कलर आला ना की त्यामध्ये मी इथे 4 ते 5 बारीक चिरलेली हिरवी मिरची ऍड करतेय. तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मिरचीसोबत लसूण सुद्धा तळला जातो. हे बघा आपली मिरची तळत आली ना की आता आपण जो कोबी चिरून घेतलाय ना तो पाण्यातून काढून ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे आपल्याला. आणि आता कोबी ऍड केला ना की जी मुगाची डाळ आपण भिजत घातलेली ना त्याच्यामधलं सुद्धा पाणी काढून ती सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड करायची आपल्याला. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला हवं तर कढीपत्ता देखील तुम्ही टाकू शकता. आणि इथे फ्लेम आता गॅसची ना हायेस्ट ठेवलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य ऍड करूया. तर ह्याच्यात बाकीचे काही जास्त मसाले जात नाही, फक्त अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ जातं. ही भाजी इतकी साधी सिंपल आहे ना आणि खरंच चवीला इतकी छान लागते ना मंडळी. तर हळद आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करायचंय.
हे बघा, आणि आता ह्याला ना थोडंसं हाय फ्लेमवरच 1 मिनिटभर ठेवून द्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कोबीमधलं जे एक्सेस वॉटर असतं ना ते थोडंसं आटायला मदत होते. तर हे बघा मंडळी, एखाद मिनिटभर आपण हाय फ्लेमवर ठेवलं ना, परत एकदा मिक्स करायचं. आणि आता तुम्हाला अजूनही थोडंसं पाणी दिसत असेल, ते आपण जेव्हा कोबी किंवा जी मुगाची डाळ आपण पाण्यात भिजत ठेवलेली ना आणि त्याच्यामुळे थोडंसं पाणी सुटतं त्याला. तर आता काय करायचं, हे बघा आता मी गॅस बारीक केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं असं मोठंसं शेंगदाण्याचं कूट आहे ते 2 ते 3 चमचे ॲड करणार आहे. हे बघा आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून कोबी छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता, पण मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. हे बघा व्यवस्थित मिक्स करून आता बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला झाकण ठेवून कोबी. आणि हो म्हणजे एक एक दोन दोन मिनिटाला ना कोबी मिक्स करत राहायचं, नाही तर आपण शेंगदाण्याचं कूट टाकलंय त्यातल्या त्यात पाण्याचा वापर सुद्धा केलेला नाहीये, सो कोबी पटकन कढईला चिटकला जातो. मध्ये मध्ये असं मिक्स करून परत झाकून ठेवायचं आपल्याला. तर मंडळी छान असा आपला कोबी ना शिजलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा छान अशी चमचमीत भाजी तयार आहे, तीही अगदी कमी वेळात कमी साहित्यात, कोणतेही एक्सेस मसाले नाही किंवा ना कांदा टोमॅटोचा वापर ना कोणतेच. बऱ्याचदा आपण म्हणतो जास्त मसाले टाकले की भाज्या छान होतात, पण एकदा तुम्ही या साध्या सोप्या पद्धतीने ना भाजी <coughs> करून बघा, खूप छान होते. तर आता भाजी तर तयार आहे आपली. कोथिंबिरीशिवाय कसं जेवण पूर्ण होईल राव. तर कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली, गॅस बंद करायचा आणि आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी मस्त अशी चमचमीत कोबीची भाजी तयार आहे. बऱ्याच जणांना मसालावाला कोबी आवडत नाही ना, त्यांनी ह्या पद्धतीने करून बघा, काहीच नाही साहित्य जास्त लागत, अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी ही भाजी टिफिनसाठी किंवा कुठे तुम्ही फिरायला जात असाल ना तेव्हासाठी परफेक्ट आहे. अगदी कमी तेलात होते आणि शेंगदाण्याचं कूट टाकायला अजिबात विसरू नका, हा खूप छान टेस्ट येते त्याने. आणि बघू शकता किती सुटसुटीत झाली आहे, नाहीतर बऱ्याचदा कोबीच्या भाजीचा असा लगदा होतो. तर ह्या भाजीत ना शक्यतो पाणी टाकणं टाळा, because माझी मम्मी म्हणते ज्या भाजीत आपण पाण्याचा वापर न करता त्याच्या स्वतःच्या पाण्यात शिजवतो ना त्याची चवच वेगळी लागते. जसं की पालेभाज्या म्हणा, ही कोबीची भाजी म्हणा, बघू शकता किती सुटसुटीत आणि सुंदर दिसतीये, त्याचसोबत चवीला पण खूप छान लागते बरं का. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात रहा मजेत रहा.